नाशिकहून प्लायवूड भरून पुण्याकडे भरधाव वेगानं जाणारा मालट्रक संगमनेर तालुक्यातल्या गुंजाळवाडी शिवारात पलटी होऊन त्याखाली दुचाकीवरील महिला दबली गेल्यानं तिचा जागीच मृत्यू झाला, तर तिचा पती आणि मुलगा या अपघातामध्ये गंभीररित्या जखमी झाल्याचा प्रकार घडलाय. पुणे नाशिक बाह्यवळण राष्ट्रीय महामार्गावर गुंजाळवाडी शिवारामध्ये पुलाच्या रुंदीकरणाचं काम चालू आहे. त्यामुळे दोन्ही बाजूने येणारी जाणारी वाहतूक सर्व्हिस रस्त्याने वळवण्यात आली आहे. मात्र नाशिकहून पुण्याकडे जाणाऱ्या महामार्गावर टोलनाका प्रशासनानं गतिरोधक टाकलेले नाही. त्यामुळे भरधाव वेगानं वाहनं येत आहे आणि अपघाताला निमंत्रण मिळत आहे. दरम्यान बुधवारी दुपारी 3:30 ते 4च्या दरम्यान नाशिकहून प्लायवूडनं भरलेला मालट्रक क्रमांक MH 12 NX 3480 हा गुंजाळवाडी शिवारामध्ये आला असता त्या मालट्रकला हेलकावा बसताना तो खड्ड्यात गेला आणि पलटी झाला. त्याचवेळी मालदाड येथील नातेवाईकांकडून जाऊन पोखरी बाळेश्वर येथे घरी दुचाकी क्रमांक MH 17 K 4249 वरून जात असताना महामार्गावर पलटी झालेल्या ट्रकच्या खाली सरिता गोपीनाथ फटांगरे वयवर्ष 45 सापडून जागीच ठार झाल्या. तर गोपीनाथ फटांगरे वयवर्ष 50 आणि रवी गोपीनाथ फटांगरे वयवर्ष 24 हे दोघे गंभीर जखमी झालेत. या घटनेची माहिती मिळताच डोळासणे महामार्ग मदत केंद्राचे पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्त वाहनं बाजूला करत वाहतूक सुरळीत करून दिली. या अपघाताची माहिती मिळताच शहर पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पवार यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा केला. याबाबत संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. अपघातामध्ये मयत झालेल्या महिलेच्या आणि गंभीर जखमी असलेल्या पती मुलाच्या अपघातास खऱ्या अर्थानं प्लायवूड घेऊन जाणारा मालट्रकच कारणीभूत आहे. त्यामुळे मयत महिला आणि जखमीच्या कुटुंबियांना मदत द्यावी यासाठी मयत महिलेचे नातेवाईक आक्रमक झाले होते. जोपर्यंत मदत देत नाही तोपर्यंत आम्ही येथून हलणार नाही आणि गाडीतला माल दुसऱ्या गाडीत भरू देणार नाही असा पवित्रा बाळेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सेवानिवृत्त वनाधिकारी शिवाजी फटांगरे, गुंजाळवाडी येथील भाजप नेते रोहिदास गुंजाळ, महेश जगताप, शरद गुंजाळ, शिवाजी गुंजाळ, बाळासाहेब थिटमे, सतीश रहाणे आदींसह नातेवाईकांनी घेतला होता. यानंतर संबंधित मालकानं अपघातामध्ये मयत झालेल्या महिलेच्या भावाच्या अकाउंटवर फटांगरे कुटुंबियांना अर्थसहाय्य म्हणून मदत पाठवली. त्यानंतरच वातावरण शांत झालं.
4:30च्या दरम्यान पोखरी बाळेश्वर येथील आमच्या भाऊजाई कैलासवासी सरिता गोपीनाथ फटांगरे यांचं या बायपासवरती अचानक आकस्मिक अपघाती निधन झालेलं आहे. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि या घटनेसाठी ज्या ज्या यंत्रणा किंवा जे जे परिस्थिती कारणीभूत असेल, मग त्यामध्ये खराब रस्ता असेल, स्पीड ब्रेकरचं नियोजन कसं असेल किंवा ट्रक मालक किंवा ट्रक चालक याचा काही चुकी असतील, याचा सखोल चौकशी करून या <clears throat> मृत व्यक्तीला न्याय मिळावा अशी मी आमच्या त्यांच्या कुटुंबियातर्फे मी मागणी करतो.
या ठिकाणी वारंवार अपघात घडत असतात, यावर काय उपाययोजना केली पाहिजे राष्ट्रीय महामार्ग विभागाने?
याबाबत इथं गुंजाळवाडी चौफुलीजवळ अंडरपासचं काम सुरू आहे. गेल्या 1.5-2 महिन्यापासून नॅशनल हायवेने ज्यांना ठेका दिलेला आहे त्या ठेकेदाराने इथं बॅरिगेट वगैरे लावलेलं आहेत, परंतु एकंदरची परिस्थिती बघता गाडी काल आलेली जी होती ती खूप वेगाने होती असं इथले स्थानिक लोक सांगत होते. त्यामुळे गाडी ही पलटी सपाटीला झालेली आणि निश्चितच काल जी घटना घडली त्या घटनेची माहिती या तालुक्याचे आमदार अमोल खताळ पाटील यांना कार्यालयाला मिळाली आणि तात्काळ तिकडनं मला फोन आला की बाबा घटनास्थळी तुम्ही जा. मी ते येईपर्यंत आमदारांनी क्रेन पाठवली होती आणि क्रेनच्या साहाय्याने त्या महिलेला, गाडीखाली अडकलेली महिला होती, त्या महिलेला काढण्यात आलं आणि तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तर ही जी घटना झालेली ही खूप दुर्दैवी आहे. तर निश्चितच आमदार महोदयांना भेटून याबाबत नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत त्यांना काही इथं अपघात होऊ नये याबाबत ते निश्चितच सूचना देतील आणि त्याची कार्यवाही तात्काळ करण्यात येईल.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.